आम्ही राष्ट्रवादी, आम्ही महाराष्ट्रवादी. होय, आम्ही राष्ट्रवादी. आमचं प्रत्येक पाऊल आहे जनकल्याणाचं. आमचं स्वप्न आहे शाश्वत महाराष्ट्राच्या विकासाचं. आमच्या रगारगात भिनतं हित समाजाचं. म्हणूनच आमची ओळख होते सेवा आणि समर्पणानं. होय, आम्ही राष्ट्रवादी. कुठल्या संकटात कधी डगमगलो नाही. कठीण काळात कधी हात सोडला नाही. पाईक आम्ही स्वर्गीय चव्हाण साहेबांचे, म्हणून समाजकारणाचं पाऊल कधी थांबलं नाही. होय, आम्ही राष्ट्रवादी. वारस शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे. ठाम देशहिताच्या कार्यात सदा समोर राहणारे. विचार आमचा सर्वसमावेशकतेचा, मार्ग आमचा बंधुतेचा आणि सामाजिक न्यायाचा. होय, आम्ही राष्ट्रवादी. नेतृत्व आमचं निर्णयक्षम आणि लोकहितास झपाटलेलं. त्यांच्यासह पक्ष आमचा नाही फक्त संघटन, आहे एक कुटुंब. होय, आम्ही राष्ट्रवादी. पक्ष ही आमची विचारवाहिनी, कार्यकर्ता हेची बळ. नातं आमचं विश्वासाचं, समाजकारणी ध्येय अढळ. होय, आम्ही राष्ट्रवादी. विचार सर्वसमावेशी. होय, आम्ही राष्ट्रवादी. आचार पुरोगामी. होय, आम्ही राष्ट्रवादी. सर्वस्व लोकशाही. होय, आम्ही राष्ट्रवादी. अजितदादांचे सारथी. आम्ही राष्ट्रवादी, आम्ही महाराष्ट्रवादी.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.